नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा एग तवा फ्राय ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी उकडलेली अंडी घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टॅमॅटो असा मी तुकडे करून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, एक मिरची घेतलेली आहे अशी तोडून, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, त्यानंतर मिरची घालून घ्यायची आहे व टॅमॅटोसुद्धा घालायचा आहे त्याच्यामध्ये व कोथिंबीर घालायची आहे. साहित्यामध्ये मी कोथिंबीर दाखवली नाही, विसरले. आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून हे मस्तपैकी मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता अशी पेस्ट झाली पाहिजे. इकडे पाण्याचा वापर नाही केला आहे मी. त्यानंतर आपण उकडलेली अंडी आहेत ती आपण अशी सोलून घ्यायची आहेत. बघू शकता तुम्ही, अशी सोलून घ्यायची आहेत. बाकीचे पण आपण अशीच सोलून घेणार आहोत. बघू शकता आपली अंडी सोलून झालेली आहेत. त्यानंतर आपण आता ही अंडी कट करणार आहोत. त्याचे 2 भाग करायचे आहेत, असे सुरीच्या साहाय्याने असे 2 भाग करायचे आहेत. बघू शकता बाकीचे पण आपण असेच करून घेणार आहोत. बघू शकता असे करून घेतलेले आहेत मी. आपण आता ही शॅलो फ्राय करून घेणार आहोत अंडी. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता जी बॉईल केलेली अंडी आहेत त्याच्यामध्ये शॅलो फ्राय करणार आहोत. असं तेल घालायचं आहे, बघू शकता तेल आपलं नॉर्मल गरम झालेलं आहे. आपण आता याच्यावरती जी अंडी कट केली होती ती घालायची आहे व शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर ह्याच्यावरती आपण चिमूटभर हळद घालणार आहोत व लाल तिखट मसाला घालायचा आहे.
शॅलो फ्राय करून आपल्याला ही अंडी घ्यायची आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता ही अंडी आहेत ती दुसऱ्या बाजूने शॅलो फ्राय करून घेणार आहोत. जास्त वेळ नाही लागत, लगेच शॅलो फ्राय होतात. बघू शकता तुम्ही, आपली अंडी शॅलो फ्राय झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, आपली बॉईल अंडी फ्राय झालेली आहेत आणि मसाला पण तयार आहे. आपण आता झटपट असा एक तवा फ्राय बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे त्याच फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे व जिरं घालायचं आहे. चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला व चांगला कांदा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचा आहे कांदा. कांदा आपला भाजून झालेला आहे, बघू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो मसाला केला होता टॅमॅटो प्युरीचा तो घालायचा आहे व चांगलं 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. मस्तपैकी शिजू द्यायचं आहे. बघू शकता आपल्या ग्रेव्हीला चांगलं थोडं तेल सुटलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता या ग्रेव्हीमध्ये बेसिक मसाले घालणार आहोत. हळद घालायची आहे, लाल तिखट मसाला घालायचा आहे, त्याच्यामध्ये धणे पावडर घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे व जरा चटपटीत होण्यासाठी चाट मसाला घालायचा आहे. हे मसाले आहेत ते चांगले परतवून घ्यायचे आहेत, शिजू द्यायचे आहेत मस्तपैकी असे. बघू शकता तुम्ही, आपल्या ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व चांगलं परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. बघू शकता मस्तपैकी अशी झणझणीत होते एक तवा फ्राय. त्यानंतर जे आपण उकडलेली अंडी फ्राय केली होती ती त्याच्यामध्ये घालायची आहे. बघू शकता व परतवून घ्यायचं आहे थोडं. त्यानंतर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मस्तपैकी आपला झटपट तयार होणारा एग तवा फ्राय तयार झालेला आहे. मस्तपैकी अशी चपाती किंवा भाकरी ह्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि असंच पण खाऊ शकता. माझी ही एग तवा फ्राय ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.